नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव कळवंडे या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्यालगत कळवंडे धरणाशेजारी असणारी 53.5 गुंठे जमिनीतील आंबा, काजू, नारळ, कोकम, काळीमिरी यासारखी विविध झाडं लावून डेव्हलप केलेली सुंदर property पाहणार आहोत. property पाहण्यापूर्वी आपण कळवंडे गावाबद्दल थोडी माहिती घेऊया. कळवंडे हे गाव चिपळूण शहरापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे. या परिसरात कळवंडे धरणाचे मुबलक पाणी उपलब्ध असल्याने गावातील बहुसंख्य लोक शेती व्यवसाय करतात. चिपळूण शहरात चिंचनाका येथे विक्रीसाठी येणारी फळं, भाजीपाला याच परिसरातील शेतकऱ्यांमार्फत येतो. या property ची सरकारी मोजणी झालेली आहे. सदरची property रस्त्याच्या दुतर्फा असून सिमेंट पोल आणि GI काटेरी तार यांचं कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल माती असलेली सुपीक बागायती स्वरूपातील आहे. या property चे क्षेत्र फक्त 53.5 गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, कळवंडे गाव चिपळूण गुहागर हायवेपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. आज आपण पाहत असलेली property कळवंडे धरणालगत असल्याने आपल्याला या property चा वापर निसर्गसंपन्न कोकणभूमीत येणाऱ्या पर्यटकांसाठी रिसॉर्ट किंवा होमस्टे तयार करून उत्पन्न कमवण्यासाठी करता येईल. तसेच सदरची property निसर्गाच्या सानिध्यात असून वाडी वस्तीलगत सुरक्षित ठिकाणी फार्म हाऊस तयार करून राहण्यासाठी उत्तम आहे. आपल्याला या property मध्ये 30 वर्ष जुनी उत्पन्न देणारी खूप सारी झाडं मिळणार आहेत. त्यामध्ये 39 हापूस आंबा कलम, 1 नारळ, 30 काजू, 3 कोकम, 2 काळी मिरी अशी एकूण 75हून अधिक झाडं मिळणार आहेत. या property मध्ये असलेल्या झाडांचे प्रकार, झाडांची संख्या, उपलब्ध असलेल्या सुविधा आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या property मध्ये छोटंसं पंप हाऊस उपलब्ध आहे, ज्याचा उपयोग आपण शेती पंपाचं पॅनल आणि शेतीची हत्यारे आणि काही सामान ठेवण्यासाठी करू शकतो. लाईटची सोय पाहायची झाली तर या property शेजारी लाईटचा पोल असल्याने तिथून आपण लाईट कनेक्शन घेऊ शकतो.
याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. याशिवाय सदरची property कळवंडे धरणाशेजारी असल्याने धरणालगत छोटीशी विहीर खणल्यास वर्षभर मुबलक पाणी उपलब्ध राहील. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीचे कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेले 2 सातबारा आहेत. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 53.5 गुंठे एवढे आहे आणि एकूण किंमत 43 लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. मित्रांनो, डांबरी रस्त्यालगत धरणाशेजारी झाडांची लागवड करून डेव्हलप केलेली मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम property एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे property विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने property विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, NA plot, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही property विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज पोहोचवू शकतो. धन्यवाद.